सिव्हिल हॉस्पिटलमधील एमआरआय मशीन तातडीनं सुरू करा अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार वैद्यकीय सेलनं केली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा खासदार सुप्रिया सुळे यांच्या सूचनेनुसार वैद्यकीय सेलचे प्रदेशाध्यक्ष पंडित गौतम आगा यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूरचे शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या सहकार्यानं वैद्यकीय सेलचे राज्य प्रभारी प्राध्यापक राहुल बोळकोटे यांच्या नेतृत्वाखाली एका शिष्टमंडळानं छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर संजीव कुमार ठाकूर यांना निवेदन दिलं. शासकीय रुग्णालयातील MRI machine गेल्या अनेक महिन्यांपासून बंद अवस्थेत असल्यामुळं रुग्णांचे अतोनात हाल होत आहेत. शासकीय रुग्णालयातील डॉक्टर रुग्णांना खाजगी हॉस्पिटलमधून MRI चाचणी करून घेण्यासाठी सांगत आहेत. MRI चाचणी ही एक महागडी चाचणी असल्याकारणानं गोरगरीब, कष्टकरी आणि ज्येष्ठ नागरिकांना ही चाचणी करून घेणं परवडत नाही किंवा त्यांच्याकडं एवढे पैसे देखील उपलब्ध नसतात. त्यामुळं रुग्णांना आपले प्राण गमवावे लागतात. या आधी देखील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं वेळोवेळी निवेदनं देण्यात आली, मात्र शासकीय रुग्णालय प्रशासनाकडून कुठलाही सकारात्मक प्रतिसाद दिसून आला नाही. MRI machine बंद असल्यामुळं अनेक रुग्णांनी आपले प्राण गमावले आहेत. याला जबाबदार कोण असा सवाल यावेळी राहुल बोळकोटे यांनी शासकीय रुग्णालय प्रशासनाला विचारला. MRI machine नेमक्या कुठल्या कारणास्तव बंद आहे याचा खुलासा होणं अतिशय गरजेचं असल्याचं या निवेदनात म्हटलं आहे. येत्या 15 दिवसात MRI machine सुरू करून रुग्णांना दिलासा द्यावा, अन्यथा मोठं जनआंदोलन उभारण्यात येईल असा इशारा या निवेदनातून देण्यात आला. तर अधिष्ठाता डॉक्टर संजीव कुमार ठाकूर म्हणाले की शासनाकडं पाठपुरावा चालू असून येत्या 15 दिवसात मशीन चालू करून देऊ असं आश्वासन त्यांनी शिष्टमंडळाला दिलं. या शिष्टमंडळात शहर जनरल सेक्रेटरी चंद्रकांत पवार, वैद्यकीय सेल जिल्हा अध्यक्ष आशम फुलमांबडी, शहर उपाध्यक्ष VD Gaikwad, Pramod Bhawal, प्राध्यापक मोहनदास गुमते, उत्तर विधानसभा महिला अध्यक्षा सुनीता दळवी, शहर चिटणीस बळीराम एडके, सूर्यकांत शिवशरण, RD Gaikwad, Nikhil Dalvi यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
असे नातेवाईक पेशंट घेऊन येतात आणि तिथं MRI machine बंद आहे म्हटल्यावर तिथून त्यांना जावं लागतं. पण तिथं सांगितलंही जात नाही त्यांना की बाबा MRI machine बंद आहे म्हणून. असे बरेच प्रश्न आहेत आणि बरेच असे पेशंट आहेत की त्यांना वेळेत उपचार न मिळाल्यामुळे त्यांना पॅरालिसिसचे अटॅक पण आले आणि ते आता झोपून आहेत जागेवर. त्याच्यानंतर ना असं मला ऐकण्यात आलं की एक दोन पेशंटचे नातेवाईक असे पण भेटले आम्ही निवेदन दिल्यावर पण आणि बातम्या आल्या पेपरला, तेव्हा असे नातेवाईक आमच्याकडे आले की त्यांचे पेशंट मेले अक्षरशः, कारण त्यांना वेळेत MRI machine मिळाली नाही किंवा त्यांच्यावर उपचार झाले नाही. अशा घटना पुढं होऊ नयेत आणि आपल्या पक्षाच्या वतीने आम्ही त्याचे मार्ग काढून त्याच्यावर निवेदन देण्यासाठी पुढं पाठपुरावा करणार.
की शासनाच्या ज्या योजना आहेत त्या योजना जनसामान्यातल्या सामान्य नेत्यापर्यंत कशा पोचतील, लोकांपर्यंत कशा पोचतील, यासाठी पाठपुरावा करण्यासाठी आम्ही सर्व एकत्र आलो होतो. इथले डीन डॉक्टर साहेबांना आम्ही एक आवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी ते आम्ही 15 दिवसात करतो असं दिलेलं आहे. धन्यवाद.
जी सोलापुरात गेल्या काही दिवसापासून, काही महिन्यापासून MRI machine बंद अवस्थेत आहे, या बाबतीत त्यांनी सरकारच्या दारी पाठपुरावा चालू आहे असे आम्हाला अवगत केलं. त्यांच्या म्हणण्यानुसार ती मशीन हे कालबाह्य झालेलं आहे. त्यांनी पालकमंत्र्यापाशी या बाबतीतलं त्यांचं पाठपुरावा केलेला आहे. म्हणून आम्ही त्यांना निवेदनात सांगितले की जरूर ते तुमच्या माध्यमातून पाठपुरावा व्हावा.
त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही शासन दरबारी ऑलरेडी आम्ही सगळं पाठपुरावा केलेला आहे आणि आम्ही त्यांना विनंती केली आहे की जर तुम्ही शासनाकडे पाठपुरावा केलेला असेल तर ते काय पाठपुरावा केला असेल ते आम्हालाही द्या, आम्ही आमच्या वरिष्ठांकडं ह्याचा रेटा लावू. आणि उद्देश एकच आहे की सोलापूर शहरात कसल्याही परिस्थितीत MRI machine ही लवकरात लवकर चालू झाली पाहिजे. डीन साहेबांनी सगळं आता ऐकून घेतलेलं आहे आणि विषयाचं गांभीर्य त्यांनी ओळखलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलेलं आहे, येत्या 15 ते 20 दिवसामध्ये कसल्याही परिस्थितीमध्ये आता जी आपल्याकडे एक मशीन आहे त्याचं कालबाह्य ती मशीन झालेली आहे, तरी पण कसल्याही परिस्थितीत 15 ते 20 दिवसात आपण मशीन त्यांना सोलापूरकरांसाठी आपण चालू करून देतोय असं ह्या ठिकाणी त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आम्ही 15 ते 20 दिवस बघणार आहोत आणि त्याच्यानंतर जर काय मशीन चालू झाली नाही तर मग आम्हाला इतर उपोषणं, आंदोलनं, रस्त्यावर उतरून सोलापूरकरांसाठी आम्हाला हे सगळं करावं लागणार आहे.